बाबा पण तसेच आहेत, तुला स्ट्रॉंग नाही. आई सगळं तुझ्याच होतं, पाहत होती, माहिती आहे का तुझं सगळं.
हा आक्रोश आहे जळगाव जिल्ह्यातील राऊत कुटुंबियांचा. डेप्युटी सीईओ पतीच्या उपचारासाठी रुग्णालयात गेलेल्या अधिकारी पत्नीचा हार्ट अटॅकने मृत्यू झालाय. खचलेल्या पतीनेही आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला. जिल्हा परिषदेत काम करत असताना डेप्युटी सीईओ Devendra Raut यांना सीईओ अंकित यांच्याकडून टॉर्चर केलं जात होतं. मानसिक त्रास दिला जात होता. प्रशासनाच्या गलथान कारभारामुळं माझ्या मुलीचा बळी गेला असा आरोप मृत महिलेच्या वडिलांकडून करण्यात आला आहे. याशिवाय या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. मयत अधिकारी मयुरी राऊत यांच्या नातेवाईकांचा आक्रोश कुणावर आहे आणि ज्यांच्यावर आरोप झाले त्या सीईओंनी काय स्पष्टीकरण दिलंय, यावरून राजकारण कसं पेटलं, सगळं समजून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. जळगाव झेडपीचे डेप्युटी सीईओ Devendra Raut आजारी असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु नवरा आजारी असल्याचं कळताच त्यांच्या पत्नी आणि शासकीय आशादीप संस्थेच्या अधीक्षका मयुरी राऊत रुग्णालयात पोहोचल्या. नवऱ्याची अवस्था पाहून त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मात्र ही सगळी घटना जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी अंकित यांच्यामुळे घडल्याचा आरोप मयत महिलेच्या वडिलांनी केला आहे.
माझी कन्या मयुरी राऊत महिला अधीक्षक इथे जळगावमध्ये काम करत होती. तिला कसलाही आजार नव्हता. तिचे मिस्टर इथे जे झेडपीला डेप्युटी सीईओ म्हणून काम करताय. पण माझा असा स्पष्ट आरोप आहे की माझी मुलगी ही प्रशासनाचा बळी ठरली गेली. प्रशासनाच्या गलथानपणामुळे माझ्या मुलीचा बळी गेला. माझ्या दोन नाती रस्त्यावर आल्या. मी त्या मुलीचा वडील पिता बोलतो मी. त्याचं कारण सांगतो. डेप्युटी सीईओ माझे जावई तिथं काम करत आहे, गेली 3.5 वर्षापासून काम करत आहे. गेल्या 3 वर्षाचं 2.5 वर्षाचं काम त्यांचं उल्लेखनीय आहे. अगोदरचे जे सीईओ होते त्यांनी शेरे मारलेली खूप कौतुकास्पद कामगिरी होती. हा 1 वर्षापूर्वी आलेला हा नवीन सीईओ, हा IAS अधिकारी, मला खूप वाईट बोलूशी वाटतं त्याच्याबद्दल, पण अधिकारी आहे, पण त्या लायक नाही तो. इतका टॉर्चर करायचा माझ्या जावयांना, डेप्युटी सीईओला, म्हणजे IAS ऑफिसरचा पॉवर दाखवायचा. नाव मला माहीत नाही, मी त्याचं तोंड पण पाहिलं नाही.
कोणतरी मिस्टर अंकित अनिकेत का अंकित आहे, कारण आता पण इतका हॅमर केलं त्यानं, माझे जावई डायरेक्ट फ्रस्ट्रेट झाली, इतके फ्रस्ट्रेट झाले की घरची फॅमिली डिस्टर्ब झाली, माझी मुलगी डिस्टर्ब झाली, त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची मदत घ्यावी लागली. गेली 6 महिन्यापासून ट्रीटमेंट घेत होते.
जळगावातील घटना वेदनादायी असून यामध्ये मंत्रालयाच्या माध्यमातून कोण आदेश देत होतं, कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती दबाव होता, या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे.
jalgaon येथे राऊत जे अधिकारी दाम्पत्य होतं त्यांच्या बाबतीत घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची आहे. काही महिन्यांपासून सतत ते दबावाखाली होते आणि विशेषतः वरिष्ठ अधिकारी आणि ते काही मंत्रालयीन कामाच्या संदर्भात त्यांच्यावर दबाव करत होते. काहीतरी चुकीच्या पद्धतीची कामं ते सांगत होते. त्याच्यातून दबावातून सतत मानसिक तणावाखाली ही अधिकारी दोन दाम्पत्य होतं आणि त्यातूनच पत्नीचा तर हृदयविकारानं निधन झालं, परंतु पतीच्या बाबतीतसुद्धा तो आजारी आहे, मानसिक अवस्था त्याची बिघडून गेली आहे. हे सगळं घडलेलं आहे. हे मंत्रालयातून ज्या पद्धतीनं दबाव अधिकाऱ्यांवर केला जातोय आणि वरिष्ठ अधिकारी खालील अधिकाऱ्यांवर ज्या पद्धतीनं चुकीचे कामं करण्यास सांगत आहेत, ह्या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय की हा दबाव तंत्र हे संपूर्ण महाराष्ट्रात अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चाललेलं आहे. त्याच्यातून हा चुकीचा दुर्दैवी असा प्रकारचा प्रकार घडलेला आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं मंत्रालयाच्या माध्यमातून काही आदेश दिले जातात आणि वरिष्ठ अधिकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून ते राबवण्याचा प्रयत्न करतात, त्यातून एक दबावाचं जे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बाबतीत निर्माण झाले, शासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीत, त्याचा खरा निषेध केला पाहिजे. ही घडलेली घटना आहे, हिची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. जिथून त्यांना आदेश येत होते, वरिष्ठ अधिकारी ज्या आदेशाचं पालन करण्याकरता खालील अधिकाऱ्यांवर दबाव करत होते, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी या बाबतीतला त्यांचा सहभाग आहे या कृतीमध्ये, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मी मागणी करतोय.
मयत महिलेच्या वडिलांनी केलेल्या आरोपानंतर जळगाव झेडपीचे सीईओ अंकित यांनी देखील या प्रकरणावरती प्रतिक्रिया दिली. Devendra Raut यांनी त्यांचं काम चांगल्या प्रकारे करायला हवं होतं असं सांगताना मोदी जळगावला आले तेव्हा त्यांना सुट्टी देण्यात आल्याचाही खुलासा अंकित यांनी केला आहे.
प्रथम तर मी क्लिअर करून घेतो की ते जे महिला आहे ते आमचे एम्प्लॉई नव्हते.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की त्यांचे जे आरोप आहे त्याच्याकडे काय पुरावे आहे, काय बेसिस आहे ते मला माहीत नाही, पण त्याचा मी पूर्णपणे खंडन करतो, डिनाय करतो. तिसरी गोष्ट अशी की त्यांच्यासोबत आमचा फॉर्मल रिलेशन होता Devendra Raut सोबत. त्यांचं जे काम आहे, ज्या ज्यावेळी त्यांनी चांगला काम केला त्या त्यावेळी त्यांची कौतुक केलेली आहे.
माननीय CM महोदय ज्यावेळी आले होते jalgaonला, त्यांना काम केलं होतं आणि त्यामुळे त्याची कौतुक आम्ही केली, प्रशस्तीपत्र दिला. आणि ज्या ज्यावेळी त्यांना सुट्टीची गरज होती किंवा कोणतेही मेडिकल किंवा कोणतीही असिस्टन्सची गरज होती त्या त्यावेळी ते देण्यात आलेली आहे.
ओके.
इव्हन ज्यावेळी माननीय पंतप्रधान महोदय आले होते jalgaonला, त्यावेळी त्यांना 15 दिवस सुट्टी आम्ही दिलेली आहे. परंतु शेवटी ते जिल्हा परिषदचे एम्प्लॉई आहे आणि त्याच्यासोबत जे घडलेलं आहे ते अतिशय दुःखद घटना आहे आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये आम्ही त्यांचे पाठीशी आहे, त्यांच्यासोबत आहे आणि त्यांना पुढे पण जे काही गरज लागणार आहे, मेडिकल असिस्टन्स किंवा फायनान्शियल असिस्टन्स लागणार आहे, ते देण्यास आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील आहे. त्यांच्या कामाबद्दल जे काही विषय आहे ते जिल्हा परिषद आणि एम्प्लॉईचा इंटरनल विषय आहे. त्यांना ज्या ज्यावेळी मार्गदर्शनची गरज असली ते आम्ही देण्यात आलेले आहे. त्यामुळे त्यांचे आरोप जे आहे त्याचा मी खंडन करतो, पण या स्थितीमध्ये त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की त्यांना सपोर्ट दिला पाहिजे आणि त्यांची प्रायव्हसी जी आहे ते रिस्पेक्ट झाली पाहिजे.
डेफिनेटली सर, पण आता या विषयामध्ये एक ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये खळबळ उडालेली आहे की शासकीय कर्मचाऱ्यांना हे दबावाखाली ठेवलं जातं. एक काँग्रेसचे बाळासाहेब थोरात ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सुद्धा ट्विट करून jalgaonच्या केसमध्ये म्हटलंय की या केसची सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
नाही, याबद्दल माझा टिप्पणी करणं योग्य होणार नाही, पण माझ्यातर्फे मी फक्त एवढं सांगतो की कोणत्याही कर्मचारीवर प्रेशर करण्याचा कोणताही प्रयत्न आम्ही केलेला नाही आणि फक्त त्यांनी जे त्यांचं काम आहे ते योग्य प्रकारे करावं त्याच्यासाठी मार्गदर्शन आम्ही करतो. प्रेशर करणं किंवा त्यांचे हेल्थमध्ये काही इश्यू होईल अशा कोणताही इंटेन्शन कोणाचाही नाही, त्यामुळे हे आरोप मी खंडन करतो.